श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. देवघराविषयीचे एक दोन व्हिडिओ, नवीन देवघराची स्थापना आणि त्याचबरोबर देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना, हे दोन व्हिडिओ मी देवघराविषयीचे आपल्या चॅनलवर टाकले होते. तर त्याच्यामध्ये मी देवघर जे आहे ते इथपासून म्हणजे जे टॉप आहे तर टॉपपासून हे वरती जे आहे बॅकग्राऊंड इथपर्यंतच देवघर जे आहे ते त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, कारण याच्यावरतीच जे आपण देवघराची स्थापना जी आहे ती केली होती आणि मंगल कलशाची सुद्धा याच्यावरती. त्याच्यामुळे इथून खाली जे देवघर आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं नव्हतं, किंवा देवघराची साईज असेल, देवघर कशाचं आहे, जसं की लाकडाचं आहे का सागवानाचं आहे, मी आयतं म्हणजे रेडीमेड आणलेलं आहे का बनवून घेतलेलं आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण तशा बऱ्याचशा कमेंट सुद्धा आल्या होत्या. तर सर्वात अगोदर देवघर जे आहे, आता तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघाल तर सर्वात अगोदर तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल की ताई देवघराला पायऱ्या नाहीयेत. तर देवघर जे आहे तर या नावातच बघा, देवांचं घर, जिथे देवी देवतांचा वास आहे, जिथे प्राण प्रतिष्ठा केलेल्या देवी देवतांच्या मूर्ती, त्यांचे फोटो आणि इतर ज्या काही वस्तू आहेत त्या आहेत. म्हणजे काय की हे देवी देवतांचं घर आहे. मग त्यामुळे की देवघरामध्ये पायऱ्या नाहीयेत म्हणजे काहीतरी दोष लागतो, किंवा देवघर जे आहे ते भिंतीमध्ये आहे म्हणून काहीतरी दोष लागतो, जमिनीपासून वरती आहे म्हणून काहीतरी दोष लागतो, असं नाहीये. ज्या देवघरामध्ये साक्षात देवांचा वास आहे, जे देवांचं घर आहे, जिथे आपले ब्रह्मांड नायक आपल्या महाराजांचं जिथे स्थान आहे, अशा देवघरामध्ये म्हणजे देवांच्या घराला दोष कसा काय लागू शकतो, हा विचार प्रथम तुम्ही करा. का क्लेरिफिकेशन दिलं, कारण तुम्ही व्हिडिओ पुढे बघण्याच्या अगोदरच पटापट कमेंट येतील की देवघराला पायऱ्या नाहीयेत, म्हणून ही गोष्ट जी आहे ती क्लिअर केली. आणि म्हणजे माझ्या घ माझ्याकडे माझ्या लग्न झाल्यानंतर जे आहे तर नवीन संसाराची सुरुवात म्हणता येईल की माझ्याकडे स्टीलचं देवघर होतं, त्याला सुद्धा पायऱ्या नव्हत्या. त्याच्यानंतर मी संगमरवरी देवघर घेतलं, त्याला सुद्धा पायऱ्या नव्हत्या. फक्त संगमरवरी देवघरासोबत काय असतं की एक पट्टा जो असतो, एक पायरी जी असते देवघरासोबत ती येते, तर तेच होतं, त्याला पायऱ्या नव्हत्या. आणि हे पण देवघर आहे तर याला सुद्धा मी पायऱ्या ज्या आहेत त्या करून घेतलेल्या नाहीयेत. ह्याच्यानंतर पुढे व्हिडिओ बघण्या अगोदर तुमची दुसरी कमेंट येईल की ताई देवांची मांडणी अशी कशी केली आहे, देवांची मांडणी अशी नसते, मागे तर महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, असं तसं तसं देवांची मांडणी. तर बघा की मी तुम्हाला जेव्हा देवांच्या मांडणीचा व्हिडिओ असेल तो बनवताना केंद्रानुसार किंवा वास्तुशास्त्रानुसार देवांची मांडणी देवघरामध्ये पायरीनुसार कशी असावी हे मी तुम्हाला सांगेल, ते दाखवून देईल. पण मी माझं पर्सनली, मी माझ्या स्वतः पुरतं तुम्हाला सांगत आहे की देवांची पायरी ठरवणाऱ्या इतकी मी एवढी मोठी नाहीये किंवा माझी तेवढी लायकी सुद्धा नाहीये की मी देवांना पायरीनुसार त्यांची मांडणी करू शकेल. सगळ्यात पहिला प्रश्न हा. आणि आता तुम्हाला देवघरामध्ये जे देव दिसतायत हे फक्त देवांचे अवतार आहेत. ही जी शक्ती आहे, ही जी एनर्जी आहे ती एक आहे. हे देव वेगळे नाहीयेत, ही शक्ती जी आहे ती एक आहे. फक्त हे वेगवेगळे आपण तुळजाभवानी, बाळकृष्ण, गणपती, दत्त महाराज, तिरुपती बालाजी, अन्नपूर्णा माता, महादेव हे जे काही बघतोय हे त्यांचे अवतार आहेत. सबका मालिक एक है, शक्ती एकच आहे, हे फक्त त्यांचे अवतार आहेत. म्हणून माझ्यासाठी की हे देव इथे, ते देव तिथे, देवांची पायरीनुसार मांडणी, हे पुढे ते मागे, हे माझ्या तत्वामध्ये बसत नाही, म्हणून मी त्या पद्धतीने मांडणी जी आहे ती केलेली नाहीये. पण बरेच जण ह्या गोष्टी पाळतात. ह्या गोष्टी कशा बघा, आपल्याला जे पटतं, आपण ज्या गोष्टी मानतो, फक्त सगळे हे करतायत, सगळी ती गोष्ट करतायत म्हणून आपण पण ती गोष्ट करायची, जरी ते आपल्याला पटत नसेल तरी, तर हे माझ्या तत्वात बसत नाही. म्हणून मी मला जसं योग्य वाटेल, देवघरामध्ये जशी जागा उपलब्ध आहे, जसे योग्य रीतीने देव बसतील, देवपूजा करताना अगदी सहजपणे देवपूजा करू शकू, या पद्धतीने मी देवांची मांडणी जी आहे ती केलेली आहे. हा झाला तुमचा दुसरा क्लिअर की जे तुम्ही सर्वात अगोदर कमेंट करणार होते त्या तुमच्या दोन प्रश्नांची उत्तरे जी आहेत ती दिलेली आहेत. आता हे जे देवघर आहे तर हे कशाचं आहे, म्हणजे लाकडाचं आहे का सागवानाचं आहे? तर हे जे देवघर आहे ना सागवानाचं आहे ना कोणत्या लाकडाचं आहे, इतर जे कोणते असतील त्याचं आहे. हे देवघर जे आहे माझ्या घरामध्ये रिनोव्हेशनचं काम सुरू होतं. तर रिनोव्हेशनचं काम करत असताना त्याच्यामध्ये प्लायवूड आणि हे वरती जे आहे ते वुडन सनमायका आहे, तर प्लायवूड पासून बनवलेलं हे देवघर आहे. आणि देवघर बनवताना मला असंच देवघर पाहिजे, मला तसंच देवघर पाहिजे हे सुद्धा मी सांगितलेलं नव्हतं. फक्त त्यांना जागा सांगितली होती. कारण सुरुवातीला बघा जेव्हा आपण फर्निचर घरामध्ये करायचं असतं तर आपण सांगतो की इथे असं, तिथे तसं, तिथे मग ते कम्प्युटरमध्ये डिझाईन वगैरे बनवतात ते. तर त्यांना ही फक्त जागा सांगितली होती की माझं जे देवघर आहे ते किचनमध्ये आहे, तर किचनमधली ही जागा जी आहे ती देवघरासाठी योग्य आहे. आणि अगोदर पण माझं देवघर इथेच होतं, बऱ्याच वेळेला चेंज केलं इकडे तिकडे, पण सुरुवातीला आणि सगळ्यात कम्फर्टेबल जागा देवांसाठी हीच आहे.
का ही आहे तर इथे ना लागालागी होत नाही, म्हणजे घरामध्ये आपण इकडे तिकडे फिरताना सारखं सारखं या देवघराला हात लावायची गरज नाही. सकाळी देवपूजा करताना आणि संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ, तेव्हा दिवा लावण्यासाठी आपण इथे स्पर्श केला बस, बाकी म्हणजे येता जाता वगैरे आपल्याला इथे हात लावायची गरज नाही. देवांचं जे पावित्र्य आहे, देवघराचं जे पावित्र्य आहे ते माझ्या घरामध्ये इथे राखल्या जातं, म्हणून देवघर मी किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये पूर्व पश्चिम बनवलेलं आहे. आता क्लिअर झालं की माझं फर्निचर जे प्लायवूड असतं त्याच्यापासून बनवलेलं देवघर आहे. आणि ही जी मागे डिझाईन आहे त्याला मला काय म्हणतात माहीत नाही, जे लाईट ओम दिसतोय ना तो, तर हे जे आहे त्यांनी ह्या देवघराची तुम्हाला मी साईज सांगते सुरुवातीला, अशी अडीच आहे आणि अशी अडीच आहे, अडीच बाय अडीच असं हे देवघर आहे. त्यांनी सुरुवातीला म्हणजे मला सांगितलं की देवघर जे आहे ते अडीच बाय अडीच योग्य असेल आणि ते व्यवस्थित दिसेल. पण जेव्हा हे बघितलं तेव्हा आपल्याला लक्षात येतं की असं अडीच एवढं दिसतं, असं अडीच. पण त्यांनी सांगितल्यानंतर बऱ्याच जणांना हे लक्षात पण येत असेल, पण माझ्या काही लक्षात आलं नाही की अशी किती हाईट होईल, अशी किती हाईट होईल. त्यांनी मला भिंतीवर पण दाखवलं होतं की ताई असं एवढं येईल, असं एवढं, पण एवढा काही अंदाज येत नाही. तर मी म्हटलं चला ठीक आहे. तर हे मात्र बनवताना मी त्यांना सांगितलं होतं की हा ओम बनवायचा आणि ज्या पाकळ्या दिसतायत ना, ज्या साईडला पाकळ्या दिसतायत कमळासारख्या, तर पूर्ण त्या कमळाच्या पाकळ्या म्हणजे ओम, मध्यभागी ओम आणि सगळं खालून वरती पर्यंत त्या ज्या ओम कमळाच्या पाकळ्या आहेत त्या पाकळ्या बनवा असं सांगितलं होतं. ही जी त्यांनी घंटी ही खाली समई टाकली आहे ते नको म्हटलं होतं. पण त्यांचं म्हणणं काय आलं की ताई आपलं जे देवघर आहे ते अडीच बाय अडीच आहे, ही मोठी साईज नाहीये. तो जो ओम आहे फक्त ओम आणि त्याला पाकळ्या, ते जेव्हा मोठं देवघर असेल म्हणजे उभी साईज जी आहे ती पाच असेल आणि अशी तीन असेल, तीन बाय पाच देवघर असेल, तेव्हा ते जे ओम आहे ते योग्य दिसेल, चांगलं दिसेल. एवढ्या छोट्या ह्याला फक्त ओम चांगलं दिसणार नाही, म्हणून मग त्यांनी ही जी डिझाईन आहे ती टाकली आहे. आणि देवघर बनवताना ते आपल्याला पीडीएफ देतात. हे ज्या ओमच्या वगैरे डिझाईन आहे ना, तर ह्याच्या पीडीएफ असतो, त्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन असतात. आणि सगळ्यात पहिली ट्रेंड ते म्हटले की नव्याण्णव टक्के घरामध्ये हीच डिझाईन असते, म्हणून ही जी डिझाईन आहे त्या फर्निचरवाल्यांनी स्वतःच म्हणजे बनवली आहे. ते म्हटले की मॅडम तुम्हाला चांगलं दिसायला पाहिजे ना, तुम्हाला म्हणजे मी त्यांना सांगितलं होतं की मी शूट करते, शूटमध्ये चांगलं दिसायला पाहिजे. मग ते मला म्हटले की ताई ठीक आहे, आमच्या हिशोबाने आम्ही बनवतो, तुम्हाला शूटमध्ये चांगलं दिसलं म्हणजे झालं ना. तर हे जे आहे ते त्यांनीच बनवलेलं आहे. आणि हे दे बाजूला जे दोन खांब आहेत तर सुरुवातीला त्यांनी कटिंग सुद्धा केलं होतं. हे जे आहे ते खांब त्यांनी असे इथपर्यंत म्हणजे थोडंसं हे जे काच संपतोय तर इथपर्यंत इकडून आणि इकडे इकडून असं पूर्ण पॅक करायचं त्यांनी केलं होतं. पण परत त्यांच्याच काय लक्षात आलं, तेच म्हटले की ताई आता ह्या देवघराच्या इथून बाजूला किचनमधून हॉलमध्ये जाण्याचा रस्ता आहे, तर ताई जाताना येताना तुम्हाला इथे अडचण होऊ शकते, हात लागू शकतो वगैरे. तर त्यांनीच ही जी इकडे भिंतीसारखं करायचं होतं ते कॅन्सल केलं आणि म्हटले की साईडला आपण दोन खांब करूयात आणि वरती हे करायचं, तर हे अगोदरच ठरलेलं होतं. आणि देवघराच्या सुद्धा डिझाईन त्यांच्याकडे पी डी एफ असतं, हजारोमध्ये देवघराच्या डिझाईन असतात, ते आपल्याला तेवढं दाखवतात आणि मग त्याच्यापैकी तुम्हाला हे कोणतं चूज करायचं, देवघर कसं करायचं ते आपल्याला म्हणजे चॉईस करायला सांगतात. पण एवढं बघितल्यानंतर आपण कन्फ्यूज होऊन जातो. तर मी त्यांना सांगितलं होतं की देवघर इथे बनाय बनवायचं आहे आणि मग येता जाता त्याला हात वगैरे काही लागू नयेत एवढं सांगितलं होतं. मग त्यांनी त्यांच्यानुसार हे जे देवघर आहे ते मला बनवून दिलेलं आहे. फक्त मी त्यांना एक गोष्ट सांगितली होती देवघर बनवताना, ती म्हणजे मला खाली देवघराखाली बॉक्स हवाय की ज्याच्यामध्ये एका साईडला पूर्ण देवपूजेसाठीचं जे साहित्य असतं ते बसावं आणि दुसरा कप्पा असा असावा की त्याच्यामध्ये रोज मला जे वाचनासाठी पोथी ग्रंथ लागतात ते असावेत. तर बघा हे टॉप आहे, त्याच्यावर हे आहे. त्याच्यानंतर त्यांनी हे नैवेद्य दाखवण्यासाठी हे थाळी बसण्यापुरतं हे केलेलं आहे, ड्रॉवर याला काय म्हणता येईल आता, प्लेट वगैरे ठेवण्यासाठी हे बनवलेलं आहे. आणि ह्याच्या खाली तुम्ही बघू शकता की खूप मोठं असं ड्रॉवर आहे, अगदी म्हणजे मागेपर्यंत ड्रॉवर आहे आणि खोल पण भरपूर म्हणजे आतमध्ये खोल असं हे ड्रॉवर आहे. तर ह्या साईडला पूजा साहित्याचा आपला अगरबत्ती, कापूर वगैरे सगळं ठेवलेलं आहे, तूप वगैरे. आणि या साईडला जे रोज वाचण्यासाठी आपल्याला ग्रंथ वगैरे लागतात, अगदी म्हणजे मोठे मोठे पुस्तकं वगैरे असतील, आरत्यांचे वगैरे झेरॉक्स वगैरे काढून ठेवलेले, तर ते सुद्धा बसतील. असे मोठे मोठे बघा दोन कप्पे त्यांनी बनवलेले आहेत. आणि हे आहे असं माझं देवघर, खाली मोठे मोठे दोन कप्पे, त्याच्यानंतर नैवेद्यासाठी हे थाळी आणि त्याच्यानंतर आहे देवघर आणि वरती आहे टॉप. आता हे जे देवघर आहे ते माझं जमिनीला नाही बघा, फरशीला टेकून नाहीये. तुम्हाला इथे गॅप दिसेल बघा, देवघराच्या खाली फरशीच्या आणि देवघराच्या खाली गॅप आहे. आता हे देवघर मी फरशीला टेकून का केलं नाही, हे जे देवघर आहे ते भिंतीमध्ये रोवलेलं आहे, भिंतीमध्ये पॅक केलेलं देवघर आहे हे. आणि जी आपली बघा फरशीच्या इकडे साईडला जे जी फरशी असते तर त्याच्यावरून हे केलेलं आहे. खूप असं वरती पण नाही, फरशी खालची आपली जी फरशी असते फ्लोअरपासून अगदी चार पाच बोट जे आहे ते वरती आहे. तर कधी पण बघा जेव्हा आपण देवघर खाली ठेवतो तर देवघराच्या खाली खूप धूळ साचते. जेव्हा आपण वर्षा सहा महिन्याला जसं की गुढीपाडवा असेल, दिवाळी असेल, तेव्हा जेव्हा आपण देवघर हलवू तेव्हा त्याच्या खालची आपण धूळ जी आहे ती हलवतो. आणि तुम्ही कितीही उपाय करा, कितीही सेवा करा आणि देवघराच्या खाली जर तुमच्या धूळ असेल, देवघराला जर जाळ जळमट लागलेलं असेल, तुमच्या देवांच्या मूर्ती जर काळ्या पडलेल्या असतील, भले तुम्ही वास्तुशास्त्रानुसार मांडणी करा, तुम्ही याच्यानुसार करा, त्याच्यानुसार करा, काही करा, पण देवघराच्या आजूबाजूला धूळ घाण जमलेली असेल तर निगेटिव्हिटी जी आहे ती आकर्षित होते आणि एकवटल्या जाते, तिथे ती म्हणजे शोषून ती तिथेच राहते. मग माझं कुठेतरी होतं की देवघराच्या खाली मला घाण जी आहे, धूळ जी आहे ती साचलेली नको आहे आणि रोजच्या रोज देवघराच्या खालची जी जागा आहे ती झाडून गेली पाहिजे आणि पुसून घेतली पाहिजे. आणि त्याच्यापेक्षा दुसरं महत्त्वाचं म्हणजे की सकाळी जेव्हा आता मी झाडून घेईल किंवा जेव्हा मी पुसून घेईल तेव्हा देवघराला स्पर्श होणार नाही. मी अगदी म्हणजे बघा खालून झाडू शकते आणि खालून पुसू शकते. ह्या देवघराला मला टच करण्याची गरज नाहीये. म्हणजे देवघराचं जे पावित्र्य आहे ते हंड्रेड पर्सेंट घरामध्ये पाळलं जाईल या हिशोबाने देवघर जे आहे मी थोडंसं वरती घेतलेलं आहे आणि खाली जागा ठेवलेली आहे. तुम्ही सुद्धा देवघर जर घेणार असाल किंवा तुम्ही रेडीमेड जरी दुकानाहून आणलं असेल तर ही ट्रिक जी आहे ती तुम्ही वापरू शकता. का? कारण खाली जागा जी आहे ती मोकळी राहते आणि स्वच्छ राहते. अगदी मी देवघराच्या खालून रोज झाडून पुसून घेत आहे आणि टच सुद्धा होत नाही याच्यामुळे. तर या पद्धतीने असं हे पूर्ण देवघर आहे, असं अडीच आहे, असं अडीच आहे. अतिशय प्रशस्त, म्हणजे खूप प्रशस्त पण म्हणता येणार नाही. ते म्हणजे ते फर्निचरवाले दादा म्हणत होते की ताई तीन बाय पाच केलं असतं ना अजून तुम्हाला प्रशस्त झालं असतं, व्यवस्थित झालं असतं. तर तुम्हाला याच्यापेक्षा व्यवस्थित अगदी म्हणजे देव आणि मध्ये जागा राहावी असं वाटत असेल तर तुम्ही तीन बाय पाचचं देवघर बनवा किंवा तुम्ही घेऊ शकता, खूप प्रशस्त होईल. पण ठीक आहे, माझं हे अडीच बाय अडीचचं पण व्यवस्थित झालेलं आहे. मला काही असंच पाहिजे तसंच पाहिजे वगैरे हे काही नव्हतं. मला फक्त देवांसाठी घर आणि ऑलरेडी माझ्याकडे होतं, संगमरवरी होतं, पण ते साफ करत असताना त्याला तडा गेला, त्याच्या ज्या एक दोन फरशा आहेत त्या निघाल्या, खालचा भाग जो आहे तो वेगळा झाला. त्याच्यामुळे मी हे देवघर जे आहे ते फर्निचर करताना बनवून घेतलेलं आहे. आता याची किंमत, तर याची वेगळी अशी किंमत नाहीये. जे पूर्ण घराचं फर्निचर जे काही म्हणजे लाखामध्ये झालं तर त्याच्यामध्ये हे फर्निचर सुद्धा होतं. याची काही असे वेगळे पैसे वगैरे त्यांनी सांगितलेही नाही आणि घेतले पण नाही. जे आपलं अमाऊंट ठरलं होतं की एवढे एवढे लाख तुम्ही आम्हाला द्यायचे, हे हे तुमचं फर्निचर बनवून घेणार, तर ते तेवढे पैसे दिले आणि त्याच्यामध्येच त्यांनी देवघर जे आहे ते बनवून दिलेलं आहे. तर I hope मी देवघराविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती तुम्हाला मिळालेली आहेत. आणि इथे अजून एक कमेंट येऊ शकते की ती म्हणजे ताई तुम्ही दिवा जो आहे तो डावीकडे ठेवलेला आहे आणि मंगल कलश जो आहे तो उजवीकडे ठेवला आहे आपल्या. आणि देवांच्या सांगितलं तर दिवा जो आहे तो देवांच्या उजव्या हाताला आणि मंगल कलश जो आहे तो देवांच्या डाव्या हाताला. तर जे आपण दिवा उजव्या हाताला ठेवतो ते सुद्धा बरोबर आहे. मी मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं बघा की तेलाचा दिवा जो असतो तो डाव्या हाताला लावायचा असतो, तुपाचा दिवा जो असतो तो उजव्या हाताला लावायचा असतो.
ऐंशी नव्वद पर्सेंट ऐंशी नव्वद टक्के मी हेच करते की माझा तेलाचा दिवा दिवा जो असतो तो डावीकडे असतो आणि तुपाचा दिवा जो असतो तो मध्यभागी किंवा उजवीकडे असतो. आता तुम्ही म्हणाल मग आम्ही तेलाचा दिवा उजवीकडे लावतो, तुपाचा दिवा डावीकडे लावतो, हे चुकीचं आहे का? अजिबात चुकीचं नाही, <laughs> चुकीचं नाही, ते पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने लावायचं तुम्ही दोन्ही पद्धतीने कोणत्याही पद्धतीने लावू शकता, काही हरकत नाही. शेवटी बघा आपला भाव महत्त्वाचा आहे. आपण जी सेवा करतोय, जे व्रतवैकल्य करतोय, जी साधना करतोय ती महत्वाची आहे, ना की तुम्ही इकडे तिकडे तिकडे इकडे असं. जे तुम्हाला आता मी कधी कधी काय करते की उजव्याला पण लावते, पण मी आता कशा कशामुळे लावलेला आहे, कारण इकडून माझ्या हॉलमध्ये जाण्यासाठी जागा आहे. मग दिवा लावलेला वगैरे असला, कधी येताना लहान मुलं वगैरे लागला हात किंवा चलता चलता याच्यावर असा हात ठेवला, आता लहान मुलं कसं येता येता चला हे काय म्हणून असा हात ठेवला, मग त्यांना पोळण्याचं वगैरे चान्स. इकडे कसं कोपऱ्यात इकडे काही नाहीये, इकडे हात नाही लावत म्हणून मी इकडे ठेवलेला आहे आणि त्या साईडला मंगल कलश ठेवलेला आहे. आणि मंगल कलश जो आहे तो पूर्वीपासून असू द्या किंवा कायम, मंगल कलश जो आहे तो आपली जी कुलदेवी असते तर कुलदेवीच्या डाव्या हाताला ठेवायचा असतो. तर माझा डाव्या हाताला आहे आणि कुलदेवीच्या उजव्या हाताला ठेवायचा असतो, ते सुद्धा योग्य आहे, तुम्ही ते ठेवू शकता. किंवा देवघरातील जी ईशान्य दिशा आहे तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा उत्तर दिशेला सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर या पद्धतीने काही हरकत नाही. तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला जसं ऍडजस्ट होईल त्या पद्धतीने तुम्ही करा, नाहीतर तुम्ही सगळी अगदी वास्तुशास्त्रानुसार याच्यानुसार त्याच्यानुसार सगळी मांडणी केली आणि तुमचं सेवेमध्येच लक्ष नाहीये, भाव नाहीये, भक्ती नाहीये, फक्त करायचं म्हणून करताय, तर त्याला काही अर्थ नाही. एक वेळ तुम्ही इकडची वस्तू तिकडे, तिकडची वस्तू इकडे, मागे पुढे केलं तरीही चालतं, पण सेवा महत्वाची आहे, तुमचा भाव, तुमची भक्ती महत्वाची आहे आणि तुम्ही किती मनापासून महाराजांना शरण गेलेले आहात, किती मनापासून सेवा करत आहात, तुमचा किती त्यांच्यावर विश्वास आहे हे महत्वाचं आहे. कारण महाराज तेव्हाच तुमच्या हाकेला प्रतिसाद देतात जेव्हा तुम्ही अंतःकरणापासून त्यांना हाक मारता. अंतःकरणापासून हाक मारता म्हणजे काय की अंतःकरणापासून त्यांची सेवा करता, अगदी मनापासून त्यांची सेवा करता. मनापासून सेवा करा, भले तुमच्या देवघरामध्ये एक मूर्ती असू द्या, मूर्ती नाही, तुम्ही अगदी दगडाला एखादा दगड देव म्हणून जरी तुम्ही देवघरामध्ये ठेवला आणि त्यांची महाराज म्हणून तुम्ही सेवा केली अंतःकरणापासून, तरी सुद्धा महाराजांची कृपा जी आहे ती तुम्हाला प्राप्त होईल. कारण इथे फक्त चालते ती म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि विश्वास. बाकी तुमचा देखावा वगैरे हे काही नाही. आता हे ओम झालं, हे झालं, हे देवघर असंच पाहिजे, हे सन्मायका असाच पाहिजे, हा देखावा आहे की आपल्या डोळ्याला चांगलं वाटावं म्हणून आहे. बाकी देवांना याचं काय आहे, काहीच नाही. देवांना तुम्ही पाटावर जरी ठेवलं, चौरंगावर जरी ठेवलं तरीही ते देवांचं घर आहे, त्याला आपण देवघरच म्हणणार. हे जे शान शोक केला आहे तो कशासाठी केला आहे?
स्वतःसाठी, आपल्यासाठी, दाखवण्यासाठी, चांगलं दिसावं म्हणून यासाठी केलाय. मी सुद्धा सांगते म्हणजे त्यासाठी. बाकी देवांना मी इथे कोणतं प्लायवूड बनवलं आहे, हे सागवानीचं आहे का, ते संगमरवरीचं आहे का, देवांना काय, देवांना काही नाही. देवांना फक्त स्थान हवंय, त्यांना जागा हवी, बाकी काही नको. तर अगदी म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची आणि बरीचशी माहिती दिलेली आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.